परभणी विधानसभेबाबत जर आपण प्रतिक्रिया विचारत आहात, त्याबद्दल माझं असं स्पष्ट मत आहे की आताचे जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांना त्यांच्या संस्था इतके भरपूर आहेत, प्रत्येक स्टेटमध्ये स संस्था असावी असं माझं मत आहे. आणि त्यांचा तो स्वतःचा घरचाच कारभार, मेडिकल कॉलेज हे सगळं ते संपलं जातं. त्यामुळं मला असं असं वाटतं की परभणी शहरावर त्यांचं दुर्लक्ष झालं. सतत त्यांना दहा वर्ष आमदार राहिले, साडेसात वर्ष ते सत्तेत होते. सत्तेत असताना सुद्धा आणि त्यांनीच उद्घाटन, त्यांच्याच मंत्र्यांना उद्घाटन केलेलं आजचं बस स्टँड ते अजूनही पूर्ण नाही.
नाट्यगृह.
नटराज रंगमंदिरबद्दलही त्याच पद्धती आहे की संस्कृत सांस्कृतिक कार्यक्रम होत नाहीत. जो परभणीचा सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला सांस्कृतिक वारसा हा चालला गेला, कमकुवत झाला. ग्रामीण भागात फार काही नाही. त्याच पद्धतीनं जर शहराचं ही जी परिस्थिती आहे, खड्डे, एकही रोड बरोबर नाही, कॉन्ट्रॅक्ट काही फंड गव्हर्नमेंटचे आले, आता आम्ही पाहतो दोन अडीच वर्षापासून, तर ते फंडचे काम करू देत नाहीत त्या गुत्तेदारांना, त्यांच्यात डिस्टर्ब करतात, ठराविक त्यांच्या जवळच्याच गुत्तेदारांना कामं मिळतात, अडवाअडवी होती कामामध्ये. मग हा विकास कसा होईल? आणि या विकास करण्यासाठी आम्ही आता सर्वांनी, मग तो आमचा राष्ट्रवादीचा अजितदादाचा ग्रुप असो, शिवसेनेचा मुख्यमंत्र्याचा ग्रु ग्रुप असो किंवा माननीय फडणवीस साहेबांचा भाजपचा ग्रुप, आम्ही सर्वांनी कंबर कसली. निश्चितपणे ते कमी पडेल आहेत.
असं बाहेर त्याला फोन करू का?
आता एम I D सीचं सध्या मी अध्यक्ष असल्यामुळे मी एम I D सीचे पूर्ण रोड आणले, रोड पूर्ण करून घेतले, स्ट्रीट लाईटचे पूर्ण बसवून घेतले, आता नाल्याचे काम चालू झालेले आहेत.
हो. हं. हं, हं.
हा विकास करणारा माणूस पाहिजे.
हं.
आमदार आणि खासदार यांच्या विकासाचं काही घेणं देणंच नाही.